नमस्कार, इथिकल success एज्युकेशन सिस्टम या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सेव्ह सॉईल सेव्ह फार्मर या मिशनवरती गेली 3.5 वर्षापासून मी काम करते. आज आलो आहे आपण राहुरी तालुक्यातील कनगर गावामध्ये. तर इथे शेतकरी आहे, सरांचा झेंडूचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला आपले प्रोडक्ट वापरलेत, खूप छान रिझल्ट आलाय. तर काय रिझल्ट आलाय, कसा रिझल्ट आलाय, आपण सरांकडूनच ऐकू. नमस्कार सर, नाव काय आहे सर तुमचं?
नमस्कार. आमचं सुनील अण्णासाहेब गाडगे.
सर, हा प्लॉट किती दिवसाचा आहे?
हे प्लॉट आज 35 दिवसात पूर्ण झाला.
35 दिवसाचा प्लॉट आहे आणि याला म्हणजे लावणीपासून तर आता 35 दिवसाच्या प्लॉटपर्यंत सगळे प्रोडक्ट तुम्ही आपलेच वापरलेत का?
हा, सगळे सण्याचेच वापरले सुरुवातीपासून.
का काही केमिकलचं वगैरे वापरलं मार्केटचं?
नाही, केमिकल तर काहीच नाही, मटेरियलचा एक दाणा सुद्धा टाकला नाही. टोटल
म्हणजे 35 दिवसाचा प्लॉट आहे, सुरुवातीपासून तर आतापर्यंत स्प्रेसाठी वरून आणि जमिनीतून सोडायला पण सगळे आपले प्रोडक्ट वापरलेत.
आत्तापर्यंत सगळे हेच वापरले.
तर खालून कुठले कुठले प्रोडक्ट दिले होते सर?
हा, सगळे. सुरुवातीला लागण केल्यानंतर त्याला चौथ्या पाचव्या दिवशी सनगार्ड सॉईल केअर, सन महाराजा, सनस्टिक याची एकत्रित करून आळवणी दिली होती. त्याच्यानंतर एक स्प्रे घेतल्यानंतर एक त्या 15 दिवसानंतर थ्री पांढरी माशीसाठी आपलं सुपर ट्रायकर, सनस्टिक, सनस्टीड आणि हे निम ऑइल आणि ग्रोथ घेण्यासाठी त्याला हे घेतलं होतं सन मॅजिक आणि सनबुस्ट याचा एकत्रितपणे.
आणि स्प्रेसाठी निम ऑइल, एवढेच प्रोडक्ट वापरलेत तुम्ही आपले, तर केमिकलचा एकही दाणा वापरला नाही.
हा, एकही दाणा नाही.
हां,
त्याच्यानंतर साधारण प्लॉट एक 20-25 दिवसाचा झाल्यानंतर त्याला खालून फ्रूट व्हेजिटेबल किट सोडले.
तर काय वाटतं सर, तुम्ही समाधानी आहेत का हे सगळे वापरून?
हो, एकदम चांगला. कारण साधारणतः रासायनिक खतं बितं देऊन 45 दिवसापर्यंत सुद्धा असा प्लॉट होत नाही, तो 35 दिवसातच असा प्लॉट झाला.
हा, म्हणजे केमिकलचा खर्च जास्त येतोय ना, आपला खर्च कमी येऊन म्हणजे खर्च पण कमी आणि प्लॉट पण छान आलाय.
हा, मग साधारणतः आत्ता 2 फ्रूट व्हेजिटेबल किट सोडली, त्याचे 1800 आणि 1800 समजा 3600 आणि 2 सनगार्ड, 2 सॉईल केअर, 2 सन महाराजा आणि 2 सनस्टिक.
3600 रुपये, म्हणजे टोटल तुमचा 2.5 एकराचा प्लॉट आहे आणि 2.5 एकराच्या प्लॉटला तुम्ही केमिकल म्हणजे केमिकलमध्ये जास्त खर्च झाला असता तो कमी खर्चात तुम्हाला.
हा 2.5 एकराचा तेवढा खर्च समजा साधारण याला लागवडीला आपण एवढं जर बेन्सल डोस टाकायचं जरी म्हणलं 15-16 हजार रुपयाचा त्याच वेळेस खर्च आला असता.
अरे वा,
आणि प्लॉटला आत्तापर्यंत 10,000 बी खर्च नाही, फ्री ते सगळं धरून.
म्हणजे 35 दिवसात 10,000 पण खर्च नाही आला पूर्ण टोटल 2.5 एकराला.
आणि तसं लागवडीलाच आपण तेवढं बेन्सल डोस टाकतो.
तुम्ही समाधानी आहेत आपले सगळे प्रोडक्ट वापरून?
हा, एकदम कमी खर्चात एकदम
तुमचं काय मत आहे, प्रत्येक शेतकऱ्याने प्रोडक्ट वापरले पाहिजे?
100% वापरायला पाहिजे, कारण ॲव्हरेज बी जास्त आणि खर्च.